एक हजार पाचशे त्र्याण्णव कोटी रुपयाचा निधीला वित्त विभागाची दिली मंजुरी, तरी पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात झाले नाहीत जमा. राज्यातील शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाने सोयाबीन व कापूस पिकाला ई पीक पाहणीमध्ये ज्या शेतकऱ्याच्या नोंदी आहेत अशा शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यावर पाच हजार रुपये अनुदान देण्याचे शासनाने जाहीर केले खरे, पण सप्टेंबरची दहा तारीख उलटून गेली तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यातून नाराजीचा सूर निघत आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनीसुद्धा दहा सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना अनुदान बँक खात्यावर जमा करू असे जाहीर केले होते. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनीसुद्धा जाहीर केले होते, परंतु शेतकऱ्यांच्या पदरी निराशा कायमच राहिली. भर सभेत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनीसुद्धा वित्त विभागाची मंजुरी मिळाली आहे तसे आदेशसुद्धा निर्गमित केले आहेत, जी आरसुद्धा काढण्यात आला आहे असे सांगूनसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान काही जमा झालेच नाहीत. त्याच धर्तीवर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी नमो योजनेचे दोन दोन हजार रुपये बँक खात्यात तात्काळ जमा करू असे जाहीर केले, परंतु लगेच दोनच दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो योजनेचे दोन दोन हजार रुपये जमा झालेसुद्धा, परंतु महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाची मंजुरी होऊनसुद्धा नेमकं घोडं कुठं अडतंय असा सवाल शेतकरी करीत आहेत. वित्त विभागाने मंजुरी पण दिली व शेतकऱ्यांना तात्काळ पाच हजार रुपये जमा करा असे आदेशित करूनसुद्धा आज तागायत या जाहीर केलेल्या योजनेची पाच पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले नाहीत, ही खंत शेतकऱ्यातून व्यक्त केली जात आहे.